तर हे पोट खूप पुढे आलेलं आहे, पोटाचा घेर खूप जास्त दिसतो आहे. खूप कमेंट्स आलेले आहेत, आम्हाला फक्त आमचं पोटच कमी करायचं आहे, पोट खूप पुढे आलेलं आहे, ड्रेस साडी नेसल्यावरती फक्त हा पोटाचा घेर हा एकदम पुढे आलेला दिसतो, पोट कसं कमी करायचं काहीही समजत नाही आहे, कोणते एक्सरसाइज करायच्या. तर आज मी तुम्हाला इथे ना फक्त 5 एक्सरसाइज दाखवणार आहे. या सगळ्या एक्सरसाइजचे तुम्हाला 20-20 वेळा काउंट करून 3 सेट मारायचे आहेत. 3 सेट मारताना तुम्हाला मध्ये तुम्हाला 10 सेकंड किंवा 20 सेकंड तुम्हाला म्हणजे 20 सेकंड तुम्हाला बॉडी रिलॅक्स करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला दुसरा सेट मारायचा आहे, तसंच तुम्हाला तिसरा सेट मारायचा आहे. पूर्ण तुम्हाला 3 सेट मारून घ्यायचे आहेत. अगदीच हा व्हिडिओ नवीन पाहताय, समजत नाही आहेत किंवा शरीराला सवय नाही आहे, तर काय करा, फक्त 10-10 काउंट करून 3 सेट मारले तरीही चालतील. हे 5 व्यायाम तुम्ही दररोज केलात ना, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते तुम्हाला तुमचं पोट 1-1 इंच लॉस होताना तुम्हाला दिसणार आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला डाएट म्हणजे काय, जे घरगुती जेवण जेवताय तेच तुम्हाला पोषणमध्ये जेवायचं आहे, पाणी सर्वात जास्त प्यायचं आहे, संध्याकाळचं जेवण शक्य असेल तेवढं लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा. जिथे तुम्ही 2 चपाती खाताय तिथे तुम्हाला 1.5 चपाती खायची आहे, भाजी काकडी आणि तुम्हाला 1.5 चपाती बस, एक भाकरी खाल्ली तरीही चालेल, म्हणजे भाकरी भाजी आणि सॅलड डाळ बस एवढं असलं, ताटामध्ये एवढंच जेवण असलं पाहिजे, त्याच्या व्यतिरिक्त जास्त घ्यायचं नाहीये, ओव्हर इटिंग जास्त करायची नाही, काही चिप्स वगैरे काहीही खायचे नाहीयेत. जे जे पण जेवताय त्याच्या टायमिंग फिक्स ठेवा. ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केलात ना, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते तुमचं पोट तुमचं वजन 100% कमी होणार, तुम्ही स्वतःला व्यवस्थित फिट ठेवणार आहात. टेन्शन घेत बसू नका, एक्सरसाइजला सुरुवात करा. तर चला पाहूयात, तो पहिला व्यायाम आपल्याला पाहायचा आहे. एकदम सोपे दाखवणार आहे, कुठेही धावायचं नाहीये, पळायचं नाही, काहीही करायचं नाही, वेट ट्रेनिंग करायची पण काहीही गरज नाहीये. घरच्या घरी हे तुम्ही 5 व्यायाम एकदम सोप्या पद्धतीने करणार आहात. तर चला पाहूयात ते काय आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला दोन्ही हात वरती ठेवायचे आहेत असे, आणि आपल्याला पायांमध्ये थोडंसं गॅप आणि पाय वरती उचलायचं आहे. 1 बस, 2, पोट आतमध्ये टाईट ठेवायचं आहे, 3 4 5 6 7 8 9 10. ज्या वेळेला पाय वरती उचलताय त्यावेळेला दाब पूर्ण पोटावरती येतोय, जे पोट पुढे आलेलं आहे ना ते नक्की कमी होणार आहे. दुसरी एक्सरसाइज पाहणार आहोत, ही सुद्धा खूप छान आणि एकदम सिंपल एक्सरसाइज आहे. काय करायचंय, थोडंसं गॅप ठेवायचंय, उजवा पाय असा सरळ ठेवायचा आहे, डावा पाय इकडे पाठीमागे असणार आहे, दोन्ही हात तुम्हाला असे वरती ठेवायचे, पाय जवळ घेऊन यायचं आहे आणि हात साईडला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड आपल्याला दुसऱ्या साईडला करायचं आहे. उजवा पाय आता वरती येणार आहे, हात वरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असं तुम्हाला पूर्ण 20 काउंट करायचं आहे. 3 सेट मारायचे. सुरुवातीला हळू करा, फास्ट नाही केला तरीही चालेल. एकदम इझिली पण करू शकता. हात वरती 1 2 3, पोटावरती दाब येतो. ज्या वेळेला करणार आहात ना त्यावेळेला कुठे तुम्हाला स्ट्रेचिंग येते त्याच्यावर सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. आपल्याला तिसरी एक्सरसाइज पाहायची आहे. आता आपल्याला इथे काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये ना आपल्याला 2 फुटा एवढंच आपल्याला गॅप ठेवायचंय. दोन्ही हात असे इंटरलॉक करायचे, हात वरती ठेवायचे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत दोन्ही हात आपल्या मांड्यांच्या खाली जाणार आहेत. 1 2, पाठ कंबर सरळ असणार आहे. 3 4 5 6 7 8 9 10. जास्त खाली वाकता येत नसेल तर काय करा, 1 2 3 4. बघा तरी सुद्धा पोटावरती दाब येतो आहे. नक्की करून पाहायचं आहे. पाठ कंबर सरळ ठेवणार आहात ना त्यावेळेला तुमच्या जास्त पाठीवर आणि कमरेवरती प्रेशर येणार नाही. म्हणजे एक्सरसाइज केल्यानंतर तुमची बॉडी जास्त दुखणार नाहीये. काय करता माहिती आहे तुम्ही, चुकीचं व्हेरिएशन करता आणि आपल्या शरीराला त्रास होतो. असं करू नका. काय करा, व्हिडिओ समोर ठेवा एक्सरसाइज करताना आणि बघून करा. तसं केलं तरीही चालेल. नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आता इथे आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात आपल्याला आपली बोटं आपल्याला असे क्लोज ठेवायचे आहेत, हात असे साईडला ठेवायचे आहेत आणि आपला डावा पाय वरती उचलायचा आहे, एल्बो असा टच करायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पोटावरचा फॅट कमी करायला ना ही खूप छान एक्सरसाइज आहे. असं तुम्हाला 20 वेळा काउंट करायचं आहे. सुरुवातीला 10-10 वेळा करा, चालेल, पण सुरुवात करा. बघा खूप छान आणि एकदम सिंपल आहे. हळू असं केलं तरीही चालेल. हात पोचत नाहीये. 1 2 3 करू शकता, फक्त सुरुवात करा, केल्याशिवाय होणार नाहीये. नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये ना थोडंसं तुम्हाला गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात इथे तुम्हाला ना असे सरळ ठेवायचे आणि पाय आपल्याला वरती उचलायचा आहे क्रॉस, म्हणजे आपला उजवा पाय आपल्याला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2, 1 and relax. खूप छान एक्सरसाइज आहे ही फ्रेंड, नक्की करायची आहे त्या सगळ्या एक्सरसाइज. या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना, 8 दिवस करून पहा आणि जशा गोष्टी सांगितल्या तशा फॉलो करा, बघा तुमचं वजन कमी होतं की नाही. हे पोट कमी करायचं आहे ना, हे पोट नक्की कमी होणार आहे. त्या पोटाला थोडंसं पोटाची हालचाल होऊ द्या, पोटावरती थोडासा दाब येऊ द्या, तुमचं पोट हे नक्की आतमध्ये जाणार आहे. पण तुम्ही सुरुवात करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.